श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. आपण ऐकणार आहे संकष्ट वंज पंजरू प्रारंभ. संकष्ट वंज पंजरू. परमेश्वर श्री चक्रधर वर प्रसादे गुरु निरूपणे संकष्ट वंज पंजरू सांगेन, जेणे चतुरी स्मरण मात्रेन सकळ मनोरथ मनोकामना पूर्ण होती. होका तर संकष्ट वंज पंजरू हे नाम किमर्थना सर्वज्ञ म्हणितले. शरणगताचा वंज पंजरू असे परे जीवे शरणगता व्होवावे की तर तोची कैसा वा. यात आता स्मरण अनुक्रम सांगता अशी जे जीव प्रपंच व्यतिरिक्त सच्चिदानंद स्वरूप परमेश्वरू एक अति तो सर्व शक्ती युक्त ऐसा चैतन्यापार परमेश्वर तो देव श्री चक्रधर सकळ जीवाते रक्षिता हो उद्धारिता हो. चापे गौर राजस तेजस वेल्हाळ श्रीमूर्त सुरंग सुकुमार ध्वज वंजाभुंज पद्मा खुशकित श्रीचरण कमळ उंच धुरा सकुमार तळवे तळवा ऊर्ध्वरेषा चंद्रबिंबाकृती नखे सरळ पोटलिया धन पिटोलिया जैस्या मांडिया सुरंग मनोहर जघन उंच चौरस घनवट बरवा कटी प्रदेश सखोल नभीत्रंग वडित्रयन शोभायमान मुत्रुतर रोमावळी विशाल वर्णस्थळ ठोसरे निगोटे नितळ मुडपे सरळ अहोरात्र बरवे अजानबाहो शरणगता अभयदानी श्रीकर कमळ सरळ आंघोळिया चंद्रबिंबाकृती नखे तिरेषा अलंकुट श्रीकंठ अलोहित ओष्ठ पुष्ट हिरे नग्ध दंतपंक्ती प्रसित मनोहर श्री मुख कमळ जे भव सप्त त्यासी वरदारक सरळ नासापुट आरक्त सुप्रसन्न आकर्ण विशाळ कृपा लोचन सुरेखा वकंठा भवया डाव्या भव्यावरी खांदी उंच कपोल लंबकर्ण नितळ ललाट बरवा मनोहर श्री मुकुट लघु ना दीर्घ वरिसा पंचविसा सत्ताविसा भितरी वय दिसे मूर्ती वय दिसे ऐसी मूर्ती कटी प्रदेशी प्रसन्न दुडी वेढली असे फुटा प्रावरण भाड प्रदेशी गोपी चंदनाचा ऊर्ध्व पोड टिळा रेखिला सर्वांगी येश कर्दमाची भवरी श्रीकंठी गडदंडा श्री मुकुटी मुकुटमाळा श्रवणी जडभुंके बाहुभूषणे कडियाचे हात सरे करी पुष्पाचा स्तबक ऐसा सर्वांगी सुंदर अलंकार मंडित गुणधर्मीयुक्त लावण्य सौंदर्य औदार्य सौभाग्य अर्थिली श्रीमूर्ती तया संपूर्ण अवतारा सर्व शक्तियुक्ता श्री चक्रधराय गोसावी यांचे चरण शरण इति मूर्तिज्ञान. आता प्रार्थना सांगता अशी जे जीवोद्धरण वेशन धारका विशाल नेत्रा विशाल देवनंदना मालनी कुमरा कमळा वल्लभा शरणगता वंज पंजुरा तू मायबाप सखा सहद सांगती अनमित बंधू अंतर्धानी अनाथनाथ भक्त काज कैवारी व्यक्तमंत पूर्ण कामना मनोरथ सिद्धिदायक तू सेव्य मी सेवक ढिंगरा विषय प्रमादिया गुरुद्रोही मार्गद्रोही परिवारद्रोही आत्मघातकी विश्वासघातकी विश्वहननीना अप्रतिष्ठ विबुड योगभ्रष्ट अंतराई वर्मस्पर्शी नित्य नरकी खकाई ऐस्या माते अपवित्राचे पवित्र करून रक्षावेजी. स्वामी श्री चक्रधरराय गोसावी यांचे चरण शरण. आता रक्षण परमेश्वर पुरुषार्थ लाभापासून लाभजी. धर्म अर्थ काम मोक्ष मम सकळ पुरुषार्थ पूर्ण करावेजी. अंतर्धानी माझी सकळी आरती पुरवावीजी. आंधळ्या नेत्रदानी मज नेत्रत्रयासी रक्षावेजी. अजानुबाहू मम हस्तत्रयासी रक्षावेजी. उभय गंगातीरी तीर्थ करणारा मम पादत्रयासी रक्षावेजी. वासनिया मुखिया वाचदानी मज वाजेश्वरी सिद्धी द्यावेजी. भक्तिजना पुष्टी रक्षणा मम पृष्ठभागी रक्षावेजी. दयाळुआ मम सर्व अंगासी रक्षावेजी. कृपाळुआ मम कर्म इंद्रियासी रक्षावेजी. कणवाळुआ मम ज्ञान इंद्रियासी रक्षावेजी. वयस्तंभनी विद्या स्वीकारका मज सर्व सिद्धी द्यावेजी. अच्छेद्य अभेद्या मज क्षेत्रघातापासून रक्षावेजी. ब्रह्मसानु विषनाशका मज सकळ विषयापासून रक्षावेजी. महादाश्रम कार्य विश्वसना मज मंत्र यंत्रादी सकळी जारण मरणादी पासून रक्षावेजी. दायंबा विघ्न नाशना मज सकळ देवता विघ्नापासून रक्षावेजी. पंचकुडाचार्य ग्रह निवृत्ती कारका मज ग्रहादी भूतापासून रक्षावेजी. सकळी निरोध परिहारका मज नवग्रहादी दुष्टापासून रक्षावेजी. काडस्फोट वेताहरणा मज सकळी रोगापासून रक्षावेजी. रेणायिका तथा गोवरी ज्वर निवृत्ती कारका मज सकळ ज्वरापासून रक्षावेजी. सर्पदय पतना मज सर्पभयापासून रक्षावेजी. निळवट्टा इंगळी विषहरणा मज रुचिकादी भयापासून रक्षावेजी. महिषा रोषहरणा मज पशु उपद्रवापासून रक्षावेजी. व्याघ्र कुमती हरणा मज व्याघ्रादी स्वापदापासून रक्षावेजी. चोर सांगती चोर सोडवणारा मज चोर भयापासून रक्षावेजी. हेमाद्री सैन्य विश्वसना मज शत्रुघर्षणी रक्षावेजी. भगवत गुहिने उभय जयोकारका मज वादी जैत्य करावेजी. कानर महादेवराय वेदका मज राजद्वारी रक्षावेजी. पांड्या स्वप्नी नाम स्वीकारका मज दृष्ट स्वप्न भयापासून रक्षावेजी. पुर प्रविष्ट श्री तारणा मज जलभयापासून रक्षावेजी. शीतळ रूपा मज अग्निभयापासून रक्षावेजी. तैल्यकार कुमती हरणा मज दुर्जनाची कुमती हरावेजी. साधा अभयदानी मज अभय द्यावेजी. बाईसा प्रेमादानी मज प्रेमासी पात्र करावेजी. नागार्जुना वरदानी मज सकळी वरद करावेजी. कैवल्यदानी मज सकळी दानासी योग्य करावेजी. सिद्धरे सिद्धपाणी पात्र तारका मज सकळी सिद्धी द्यावेजी. मंगळ अवलोकना मज दश दिशा रक्षावेजी. संपूर्ण शक्ती स्वीकारका माझी सकळ मनोकामना पूर्ण करावेजी. श्री चक्रधर राया गोसावी यांचे चरण शरण. ऐसे संकष्ट वंज पंजरू आपण स्मरिजे का अनेका करवी स्मरिजे तेने परमेश्वर तयाचे सकळ संकष्ट परिहरती वा पुरुष प्रयत्नी दैवाचे साह्य तथा तू उभा टाकलासीची पुरे सिद्धी ते येतोनीच नेई जलकी म्हणती संकष्ट स्मरणी निवरेद निर्वेद अनुताप अनुशोच आर्तपूर्वक आठविजे तयाची परमेश्वर सकळी आर्त पुरवती. का पा आर्ताने परमेश्वर वाडी वाडी गिवसती आन आर्त करुणी येतीची दशीच धरिली पुरे. ऐसे संकष्ट वज्रपंजरू आती प्रती बोलावे नाही तर लोहे पाणी गिळिले ऐसे होऊनी असावे. ऐसे संकष्ट वज्रपंजरू उत्तराभिमुख बसून पश्चात परिस्मरण कीजे तर एक मासा तथा द्विमासा अथवा तीन मासा तथा शेष मासा मनोकामना पूर्ण होती एदशी संशय नाही. हे सदाकाळी स्मरिजे यो संकष्ट वज्रपंजरू संपूर्ण. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय.